हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. हॅलो, हाय. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Hi Patil family, hi Bhagyashree, hi entertainment with kitchen. तुम्हा सर्वांना आवाज येतोय का माझा? एक मिनिट, मी थोडंसं पॉज करते. हो, फॅन चालू होता त्यामुळे फॅनचा आवाज येत होता. हॅलो. हॅपी वुमन्स डे सर्वांना. हॅलो हॅलो स्वामी. बरं चला, मी याच्यासाठी लाईव्ह आली आहे की काही दिवसापासून आपले यूट्यूबवरचे सबस्क्रायबर काही लोकांचे कमी होत आहेत. तर असं का होत आहे? त्याच्यामागे एक कारण आहे की आपण आपले सबस्क्रायबर वाढवण्यासाठी एकमेकांच्या चॅनलला जाऊन असा मेसेज करतो की मी तुम्हाला सबस्क्राईब केले आहे आणि तुम्हीही मला करा. तर ते अजिबात कुणी करू नका, कारण त्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जर तुमच्या कुठल्या चॅनलवरती किंवा जुन्या व्हिडिओवरती जर असं काही मेसेजेस असेल तर ते लगेच डिलीट करून टाका. कारण त्याच्यामुळे काय होतं की ते लोक जे आहेत जे आपल्या चॅनलवरती येतात, म्हणजे काही वेळा काय होतं की दुसरे म्हणजे हिंदी चॅनलचे लोकं किंवा फॉरेनर्स असे येऊन आपल्या चॅनलखाली कमेंट करून जातात आणि ते आपले अजिबात चॅनल बघत नाही. एकतर त्यांना ते काही समजत नाही. उगीच आपलं मैंने सपोर्ट किया किंवा गिफ्ट दिया आप भी मुझे दो असं करून मला तर खूप मेसेजेस आले होते. मी कालपर्यंत खूप म्हणजे खूप मेसेज डिलीट केले आहे, पण बरेच मेसेजेस अजून तसेच राहिले आहेत. तर तुमच्याही चॅनलला असे कोणी मेसेज केले असेल तर अजिबात तुम्ही ते ठेवू नका, ते लगेच डिलीट करून टाका. आणि असं का होतं की आपण एकाच दिवशी ना एकाच व्यक्तीचे किंवा जे सपोज आता एक 10-12 लोकं असतील तर त्यांनी 10-12 लोकांना जर एकाच वेळी सबस्क्राईब केलं आणि सेम कमेंट केली तर अशा वेळी ना खूप म्हणजे आपले सबस्क्रायबर कमी होण्याची शक्यता असतात. ही चूक देखील माझ्याकडून झाली होती. जेव्हा मी नवीन चॅनल स्टार्ट केला होता तेव्हा मला देखील असे खूप मेसेजेस आले होते आणि मी देखील त्यांना ॲक्सेप्ट करून सबस्क्राईब केले होते. तो तेव्हा माझे कमीत कमी एक 25 ते 30 subscribers कमी झाले होते. सो ही चूक जी मी केली आहे ती चूक तुम्ही करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुकिंगचं ज्यांचं चॅनल आहे ना त्यांनी थोडंसं एडिटिंगकडे लक्ष द्या. म्हणजे माझंही थोडंसं होतं आहे, म्हणजे मलाही अजून जमत नाही आहे, पण तरी पण मी प्रयत्न करते थोडं थोडं इम्प्रूव्ह करायचा. सो तुम्हीही एडिटिंगकडे लक्ष द्या आणि स्वतःचा कंटेंट वापरा. काही वेळा काय होतं की कुठेतरी सेलिब्रिटी वगैरे आपण असते, त्यांनी कुठली तरी एक रेसिपी सांगितलेली असते, तर आपण काय करतो की वरती सेलिब्रिटीचा काहीतरी एखादं क्लिप घेतो आणि खाली सेम ती रेसिपी करून दाखवतो. पण तसं तुम्ही अजिबात करू नका. इथे कोण कोण जुळलेले आहेत? राहुल कुमार, हां हम अच्छे है, हिंदीमध्ये बोलताय ते. आणि कर्जत टू बदलापूर हा देखील चॅनल खूप चांगला आहे. हे सर खूप छान म्हणजे मुंबई लोकलमधून काही काही कर्जत टू बदलापूर असं काहीतरी त्यांचे क्लिप्स ते टाकतात, शॉर्ट्स खूप छान असतात. तर नक्की त्यांच्या पेजला जाऊन, चॅनलला जाऊन व्हिजिट करा. दुसरे कोण आहेत? आनंद तांबे. हां, इथे कोणतरी चाट करते वाटते. ओके, असू दे, मी परत विषयाकडे येते. जर स्वतःचा तुम्ही कंटेंट वापरला तर तो कितीही छोटा असू दे किंवा मोठा असू दे, तो व्हायरल होतोच. दुसऱ्यांचे कंटेंट अजिबात घेऊ नका. आता काही दिवसापूर्वी छावा मूवी रिलीज झाली होती, सो त्याचे काही क्लिप्स लोकांनी यूज केले होते. म्हणजे आता एका कुठल्या तरी सबस्क्रायबरला खूप व्ह्यूज आले म्हणून दुसऱ्यांनी ते अजिबात यूज करू नका, कारण तसं केलं तर आपला चॅनल डिलीट होण्याची खूप शक्यता असते. सो अजिबात तसं करू नका, स्वतःचा कंटेंट वापरा. काही असलं तरीही यूट्यूबकडून त्याला सपोर्ट देतो. आणि जे न्यू चॅनल ज्यांनी स्टार्ट केले, म्हणजे ज्यांचे सबस्क्रायबर कमी आहेत, तर ते जर असं व्यवस्थित तुम्ही जर रेग्युलर टाकत राहिला तर यूट्यूब तुमचा चॅनल रिकमेंड करतो. त्यामुळे शक्यतो दोन गोष्टी लक्षात ठेवा की स्वतःचा एक कंटेंट वापरा आणि दुसरा म्हणजे कुठल्याही दुसऱ्या सबस्क्रायबर म्हणजे मोठ्या यूट्यूबरच्या खाली जाऊन असे कमेंट देऊ नका की मी तुम्हाला सपोर्ट केला आणि तुम्हीही मला सपोर्ट करा. त्यामुळे काय, अनुप्रिताज किचन, ओके, welcome welcome. यांचंही कुकिंगचं चॅनल आहे आणि हे रोज एक शॉर्ट्समध्ये काही कुकिंगचे टिप्स देत असतात, तर सर्वांनी जाऊन नक्की त्यांच्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा. आणि कोण दिसते मला? एक मिनिट. आशेचे किरण गच्चीवरील परसबाग, हां, यांच्या देखील खूप छान चॅनल आहे. ते आपल्याला खूप छान माहिती देत असतात. जर तुम्ही त्यांच्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा.
हां, आता भाग्यश्री जाधव यांचं चॅनल जुनं आहे, पण त्यांनी आता व्लॉगिंग केलं आहे. त्यांचा व्लॉग देखील खूप छान असतो. असं वाटत नाही आपण त्यांच्या साईडलाच बसून त्यांच्याशी गप्पा मारतोय असं आपल्याला वाटतं. सो त्यांच्याही चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मी काय सांगत होते, हां, स्वतःचं कंटेंट तुम्ही ठेवा आणि कंटिन्यू ठेवा. जर तुम्हाला नाही जमलं तर एखाद दिवशी तुम्ही पोस्ट करू शकता किंवा शॉर्ट्स बनवू शकता. लाँग व्हिडिओ आणि शक्यतो लाँग व्हिडिओ बनवा, म्हणजे 5 ते 6 मिनटं. सुरुवातीला काय होतं की लाँग व्हिडिओ कोणी बघत नाहीत, स्किप करून जातात. नाही जमलं तर ॲटलिस्ट 3 मिनटाचा किंवा 4 मिनटाचा तरी आपला व्हिडिओ असला पाहिजे, याकडे लक्ष द्या. म्हणजे त्यातून लोकांना लक्षात येईल की आपली, म्हणजे माझं तर रेसिपीच आहे, त्यामुळे मी ट्राय करते की लाँग व्हिडिओ करायचा, पण मला वेळेनुसार जमत नाही, त्यामुळे मी थोडं थोडं टाकण्याचा आत्ता प्रयत्न करते. पण तुम्हाला या लंबे रेसमध्ये जर राहायचं असेल तर लाँग व्हिडिओ लक्षात ठेवा. शॉर्ट्समुळं काय होतं की शॉर्ट्स तुम्ही टाकू शकता. 30 सेकंदाचा शॉर्ट तुम्ही जर टाकला तर काय होतं की शॉर्ट व्हिडिओ बघणारी लोकं वेगळे असतात, त्यांना फक्त शॉर्ट्सच हवं असतात, त्यामुळे तुमचे सबस्क्रायबर वाढू शकतात. एक म्हणजे जर तुम्हाला जास्त सबस्क्रायबर हवे असतील तर तुम्ही रोज एक न चुकता म्हणजे शॉर्ट्स टाका किंवा 2-3 टाकले तरी चालतील. आणि जर तुम्हाला इन्कम जनरेट करायचा असेल तर तुम्ही लाँग व्हिडिओकडे लक्ष द्या. आता इथे गीता क्रिएशन ताई नमस्कार, ठीक आहे काय नाही, तुम्हाला वुमेन्स डेच्या खूप शुभेच्छा. आणि गावाकडच्या कथा हा चॅनलला खूप मस्त आहे, म्हणजे कॉमेडी असतो, खूप खूप मजेशीर असतो. तुम्ही सगळे जाऊन त्यांच्या चॅनेलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा. मी इथे तुमच्याशी चॅटिंग वाचताना मी काय बोलते विसरत आहे. एक मिनटं, काय बोलत होते बरं? हां, चॅनलविषयी बोलत होते. तर कमेंट्समुळे किंवा सेम कमेंट्समुळे देखील आपले सबस्क्रायबर कमी होत आहेत, कारण ते कसं होतं की यूट्यूबचा अल्गोरिदम चेंज होतो आणि आता यूट्यूब अपडेट होत आहे, त्यामुळे मे महिन्यापर्यंत आहे असाच राहील आणि मे महिन्यानंतर यूट्यूब थोडासा वेगळा होणार आहे, त्यांच्यामध्ये काही काही चेंजेस येत आहेत. तर जे नवीन चॅनल सुरू करू इच्छितात, ज्यांना नवीन आपलं चॅनल सुरू करायचं आहे, त्यांनी लवकरात लवकर चॅनल सुरू करू शकता. आणि जर कुणाला ना असं शिकवायचं किंवा काहीतरी नवीन आपल्याकडे एखादी कला असेल किंवा टीचिंग म्हणा किंवा टेक्नॉलॉजीबद्दल ज्यांना नॉलेज असेल एक, किंवा काही म्युच्युअल फंड की शेअर मार्केट असे जे व्हिडिओ असतात ना ते खूप व्हायरल होतात. त्यामुळे असं कुणाला जर करायचं असेल तर ते नक्की स्टार्ट करा किंवा ट्राय करा. त्याच्या आधी तुम्ही प्रॉपर नॉलेज घ्या आणि तुम्ही रोज जरी एखादा शॉर्ट जरी टाकला ना तरी देखील तो लोकांना खूप आवडतो, कारण कसं आहे त्यातून इन्फॉर्मेशन मिळत असते आणि लोकांना पाहताना आवडते नॉलेज किंवा स्कूल रिलेटेड, कॉलेज रिलेटेड असं काही इन्फॉर्मेशन तुम्ही दिला ना ते देखील खूप व्हायरल होतात, पण त्यासाठी तुम्हाला त्याचं आधी नॉलेज असणं आवश्यक आहे. दुसरी एक गोष्ट म्हणजे आपण काय करतो की एखादा मोठा यूट्यूबर असतो तर त्याच्याखाली जाऊन असं कमेंट करतो की आज माझे 100 सबस्क्रायबर झाले किंवा त्यामुळे thank you family. तर अशाने काय वाटतं आपल्याला की आपण त्याच्या चॅनलला जाऊन लिहिल्यामुळे दुसरे लोक आपल्या चॅनल बघतील आणि आपल्याला सबस्क्राईब करतील, पण तसं कधीही होत नाही. ते फक्त आपल्या चॅनलवर आले तर ते व्हिडिओ आपला पूर्ण बघतच नाहीत, त्यामुळे तो परत बॅड इम्प्रेशन आपल्या चॅनलवर पडण्याची शक्यता असते. त्यामुळे ही चूक देखील तुम्ही करू नका. तुम्हाला जर ग्रो व्हायचं असेल तर हळूहळू व्हा, काय एका दिवशी आपल्याला मोठं यूट्यूबर होऊन स्टार व्हायचं नाही आहे, कारण हा प्लॅटफॉर्म इतका मोठा आहे की एका दिवसात कोणालाही यश मिळणं पॉसिबल नाही आहे. त्यामुळे हळूहळू करा आणि स्वतःचा कंटेंट ही गोष्ट अजिबात विसरायची नाही आहे. किंवा आपण काही वेळा काय करतो की इमेजेस पण डाउनलोड करतो ह्याच्यावरून, गुगलवरून आपण, पण त्याच्याखाली देखील काही कॉपीराईट किंवा त्यांचे स्वतःचे जे फोटो असतात ते आपण यूज करू शकत नाहीत. त्यामुळे शक्यतो कुकिंगचे चॅनल असतील तर स्वतः फोटो काढा. एखाद दुसरा तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्याखाली जर कॉपीराईट, हां, आणि आता सॉन्ग्स पण आपण घेतो, पण काही वेळा काय करतात ॲपमध्ये किंवा विटा ॲप इनशॉर्टमध्ये आपण व्हिडिओ एडिट करतो, त्याचे जे त्यांचे जे सॉन्ग असतात ते जर आपण सॉन्ग घेतले तर त्याला कॉपीराईट येऊ शकतो. त्यासाठी ना तुम्ही YT studio म्हणजे यूट्यूबने स्वतःच तुम्हाला दिले की ते फ्री आहे, ते तुम्ही यूज करा. सो तिथून डाउनलोड करून घ्या आणि ते तुम्ही यूज करा, त्यामुळे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. काय होतं, आपण एवढ्या हौशेने एडिटिंगला कमीत कमी आपल्याला 2 ते 3 तास लागतात जर मोठा व्हिडिओ असेल, किंवा अर्धा तास अपलोडिंग, डिस्क्रिप्शन सगळं लिहून आपल्याला खूप वेळ जातो. आणि त्याच्यावरती जर कॉपीराईट आलं ना, ते परत मग YTला जावा, तिथे जाऊन ते सेटिंग चेंज करा किंवा सॉन्ग डिलीट करायला लागतो. त्यामुळे शक्यतो अपलोड करायच्या आधी ह्या गोष्टी सगळ्या बघायच्या आहेत. आणि जेव्हा आपलं एखादं चॅनल असेल तर तुम्ही एकाच कंटेंटवरती शक्यतो काम करा. म्हणजे मला वाटतं की आता माझं कुकिंगचं चॅनल आहे तर त्याच्यात मी कुकिंग रिलेटेड काही असेल तर मी टाकू शकते. तर दुसरंच मधून काहीतरी मी शॉपिंगचं घातलं किंवा कुठेतरी ट्रिपला गेलेलं टाकलं तर ते लोकांना काय वाटतं की ते काल माझा एखादा व्हिडिओ बघितले असतील कुकिंगचा तर त्यांना तो आवडलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी ते उत्सुकतेने माझ्या यूट्यूब चॅनलवर आले आणि मी काहीतरीच दाखवलं तर त्यांना ते आवडणार नाही. त्यामुळे एकच कंटेंट तुम्ही कंटिन्यू ठेवा. जर तुम्हाला सगळे कंटेंट करायचे असतील तर तुम्ही व्लॉग करा. मग तसं तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिहा की माझा हा व्लॉगचा चॅनल आहे किंवा असं असं आहे, ते तुम्ही करू शकता. आणि सुरुवात आधी आकर्षक टायटल तुम्ही ठेवा, छान असं तुमच्या कुठल्या लँग्वेजमध्ये तुम्ही वापरता ते डिस्क्रिप्शन पूर्ण लिहा आणि रिलेटेड व्हिडिओ असतात बघा, तिथे तुम्ही म्हणजे घालत जावा दुसऱ्या व्हिडिओचा. असं जर तुम्ही व्यवस्थित सगळं टाकत आलं तर खरोखर यूट्यूब तुमचा दुसऱ्यांना रिकमेंड करतो. आणि आता सध्या असे चान्स आहेत की जे छोटे छोटे चॅनेल आहेत त्यांना यूट्यूब खरंच रिकमेंड करतं. जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही गुगलवरती जाऊन YT studio open करा, म्हणजे ते छोट्या साईज म्हणजे कम्प्युटर साईजमध्ये येतं ना तसं, आणि तिथे जाऊन रिकमेंडमध्ये एखाद्या कुठल्या तरी तुमच्या चॅनलचा तुम्ही कुठलं पोस्ट केला ना तिथे जाऊन बघा, रिकमेंडचं पर्सेंटेज दाखवतं 50%, 60%. तर तुम्ही जाऊन करा तसं. आणि तुम्हाला परत यूट्यूबबद्दल काही माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. कारण माझं देखील चॅनल चालवून फक्त 2 ते 3 महिने झाले आहेत, पण ज्या चुका मी केल्या ते तुम्ही करू नये असं मला वाटतं. आणि मी काय काय जे शिकले ते तुम्हाला सांगावं अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. Thank you Nanda's vlog. मला माहीत नाही तुमचा व्लॉग कुठला आहे, पण मी नंतर नक्की जाऊन सर्च करेन आणि तुम्हाला सबस्क्राईब करेन. आणि तुम्हाला वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. अजून तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला विचारू शकता, मी सांगण्याचा प्रयत्न करेन. हॅलो, आहेत का सगळे? पाटील फॅमिली, भाग्यश्री, माझा आवाज येतोय ना तुम्हाला? Thank you. Kitchen spicy flavour हा देखील कुकिंग चॅनल आहे आणि हिने आता रमजानचा पिरियड चालू आहे तर त्या रिलेटेड ती रेसिपी टाकते, तर तिच्या चॅनलला जाऊन नक्की भेट द्या, तिचा चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला खूप छान छान रेसिपीज तिथे बघायला मिळतील. संचिता राणे ब्लॉग, हां, तुमचंही देखील आमच्या चॅनल माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आणि तुम्हाला देखील वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. चला चला तर मग thank you, thank you. चला बाय बाय, भेटू परत. हो thank you, हो thank you. परत मला असं काही माहिती, आता माझे देखील सबस्क्रायबर थोडेसे कमीच आहेत, म्हणजे 400च्या आसपास असतील. सो माझी अशी इच्छा आहे की या महिन्यामध्ये माझे 500 सबस्क्राईब जर तर पूर्ण झाले तर मला बरं वाटेल. जर तुमच्यापैकी कोणाला हा व्हिडिओ तुम्ही जर माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला आणि तुम्हाला फक्त सबस्क्रायबर ज्यांना वाढवायचे आहेत त्यांनी मला कमेंट करा. मी कमीत कमी एक 20 ते 25 सबस्क्रायबर तुम्हाला वाढवून देऊ शकते. फक्त सबस्क्रायबर, वॉच टाईम मी सांगत नाही आहे, वॉच टाईमसाठी दुसरं काहीतरी मला प्लॅन करावं लागेल. आता मी 26 जानेवारीच्या पोस्टमध्ये म्हणजे व्हिडिओ जो अपलोड केला होता त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की माझ्यासारखे जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांना जर सबस्क्रायबर वाढवायचे असेल, वॉच टाईम वाढवायचा असेल तर त्यांनी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. तो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये थोडंसं इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे, सगळ्यांचे वॉच टाईम थोडे थोडे वाढत आहेत. कारण काय होतं, महिला, फक्त महिला किंवा पुरुष असं असल्यामुळे काय होतं की काही वेळा आपल्या घरी कार्यक्रम असतात किंवा काही असल्यामुळे म्हणजे टाईम मिळत नाही बघायला. पण एक आपल्याला बॅकअप राहतो जेव्हा एखाद्या वेळी आपल्याला गरज असते. सपोज आता माझे 1000 सबस्क्रायबर झालेत पण माझा वॉच टाईम काहीतरी कमी पडतो, तर त्यावेळी ना आपण ह्या लोकांचा म्हणजे बॅकअप प्लॅन म्हणू शकतो की आपण एकावेळी सगळे मिळून एखाद्याला जर वॉच टाईम कमी पडत असेल तर त्याला जास्त म्हणजे बघून त्याचा वॉच टाईम वाढवू शकतो. त्यासाठी हा ग्रुप आहे. पण खरंच तुम्हाला सबस्क्रायबर जर वाढवून हवे असतील, पण मी एका दिवसात देऊ शकत नाही. पण काय होतं माहिती आहे का, एका दिवसातच तुम्हाला 20 जणांनी सबस्क्राईब केलं तरी यूट्यूबचा अल्गोरिदममध्ये थोडंसं चेंज होऊ शकतो. त्यामुळे काय करूया, हळूहळू एक 8-10 दिवसामध्ये मी 10 ते 25 subscribers जे हक्काचे आहेत ते कधीही तुम्हाला अनसबस्क्राईब करणार नाहीत, अशा लोकांकडून तुम्हाला मी सबस्क्रिप्शन मिळवून देईन. जर तुम्हाला हवे असेल तर मला कमेंट करा आणि थोडंसं लाईक पण करत जा. आता इथे कोण कोण आलेले आहेत? मिस मंगल्स किचन हाय, तुम्हाला देखील वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. यांचा चॅनल देखील खूप छान आहे, जाऊन त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा. Thank you. आता मी इथेच बाय म्हणते, बाय बाय. परत भेटू, परत असे एक नवीन घेऊन येईन मी व्लॉग. आणि तुम्हाला सबस्क्रायबर हवे असतील तर नक्की मला कमेंट करा. मी तुम्हाला एक लिंक देते व्हॉट्सअपचा, तिथे तुम्ही जॉईन व्हा. परत माझ्या आणि चॅनलखाली असं किंवा ह्या लाईव्हखाली मेसेज करू नका की मी मला सबस्क्राईब केले, मला सबस्क्राईब करा, कारण तो मला डिलीट करायला फार वेळ जातो. त्यामुळे मी एक लिंक देते, तिथे तुम्ही जॉईन व्हा आणि तिथून मी तुम्हाला subscribers मिळवून देईन. Thank you. मी थांबते, पुन्हा भेटूया. परत एकदा तुम्हा सर्वांना <clears throat> जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. Bye bye.
वरती काय घातलंय काय?